नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी 1 कप चना डाळीपासून मऊ लुसलुशीत जाळीदार असा Khaman बनवून दाखवणार आहे. तर Khaman बनवण्यासाठी तांदळाचा वापर करत नाहीत, फक्त चना डाळीपासून हा बनवला जातो. तर जाळीदार, मऊ लुसलुशीत व स्पंजी होण्यासाठी व्हिडिओमध्ये भरपूर अशा टिप्स सांगितल्या आहेत. तर 1 कप डाळीपासून अर्धा किलोपेक्षा जास्त Khaman बनवून तयार होतो. तर भरपूर अशा टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत त्यामुळे नक्की पहा. तर Khaman बनवण्यासाठी इथे 1 कप चना डाळ मी रात्रभर भिजत ठेवली होती. जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर 5 तास भिजवली तरी देखील चालेल. मला सकाळी बनवायचं असल्यामुळे मी रात्रभर भिजवून घेतले आहे. डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढली आहे, त्याच्यात अर्धा इंच आलं व 1 हिरवी मिरची घातली आहे व नंतर दही घालून हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, Khaman बनवण्यासाठी इथे पाणी वापरायचं नाही. डाळ व्यवस्थित भिजली गेली असल्यामुळे फक्त दही घालून हे मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. दही घातल्यामुळे हे बॅटर व्यवस्थित असं आंबवलं जातं. रात्रभरासाठी हे आपल्याला फर्मेंट करून घ्यायचं आहे. डाळ जास्त मोठी ठेवायची नाही, एकदम स्मूथ असं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पाणी लागले तर फक्त 2-3 चमचे पाणी ॲड करू शकता. पाहू शकता, एकदम बारीक असं मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे व झाकण ठेवून हे मी 7 ते 8 तासासाठी फर्मेंट करून घेणार आहे. तर पाहू शकता, 7-8 तासानंतर व्यवस्थित असं बॅटर आपलं फुललं गेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे व चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हळद व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. व्यवस्थित मिक्स नाही झाली तर खमणवर लाल रंगाचे स्पॉट दिसतात, त्यामुळे छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर 2 चमचे तेल घातलं आहे व तेलावरती लगेच इथे अर्धा चमचा सोडा घातला आहे. सोडा घालून एकाच डायरेक्शनमध्ये बॅटर फिरवून घेतलं आहे. पाहू शकता, बॅटर एकदम व्यवस्थित असं फुललं गेलं आहे. इथे ताटाला मी आधीच तेल लावून घेतलं होतं. लगेचच हे बॅटर आपल्याला वेळ न घालवता ताटामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. व मी अगोदरच एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं. 2-3 वेळा टॅप करून घेतलं आहे. पाहू शकता, बॅटरला लगेचच हीट भेटली पाहिजे. पाणी अगोदरच उकळलं असेल तर व्यवस्थित हीट भेटून लगेचच ढोकळा आपला पहिल्या 5 मिनिटातच फुलला जातो. 15 मिनिटे इथे मी स्टीम करून घेतला आहे. जर तुम्ही थंड पाण्यात बॅटर ठेवलं तर ढोकळा व्यवस्थित स्टीम होत नाही, जाळीदार होत नाही, स्पॉन्जी होत नाही व बसला जातो. तर ही टीप नक्की लक्षात ठेवा. चेक करून पाहते तर चाकू आपला क्लीन निघत आहे.
एकदम स्पॉन्जी असा हा ढोकळा आपला बनवून तयार झाला आहे. तर व्हिडिओ सांगितलेल्या टिप्स फॉलो केला तर नक्की तुमचासुद्धा ढोकळा जाळीदार स्पॉन्जी होईल. इथे मी कट करून घेत आहे. तुम्हाला जसा शेपमध्ये पाहिजे तशा तुम्ही कट करू शकता. व नंतर तडका बनवण्यासाठी इथे तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलं आहे. नंतर 1 चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडली की अर्धा चमचा हिंग, 1 चमचा जिरे घातले आहे. नंतर इथे 7-8 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत व आवडीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी तेल जास्त गरम झाल्यामुळे 2 मिनिटांसाठी गॅस बंद केलं होतं. चवीप्रमाणे नाही, सॉरी, 1 चमचा साखर घालायची आहे व थोडंसं मीठ घालायचं आहे. पाणी घालून याला उकळी येऊ द्यायची आहे. फोडणी आपली अळणी लागू नये यासाठी थोडंसं मीठ घातलं आहे व नंतर ही फोडणी आपल्याला ढोकळ्यावर घालून घ्यायची आहे. तर तुम्ही सुद्धा या प्रकारे एकदा नक्की बनवून पहा. एकदम हेल्दी असा हा Khaman बनवून तयार होतो. लहान मुले देखील आवडीने हे खातात. तर मी इथे तुम्हाला ढोकळा काढून दाखवत आहे. तर पाहू शकता एकदम क्लीन असं आपलं हे ताट निघत आहे. एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा बनवून तयार होत आहे. मी प्लेटमध्ये इथे काढून घेत आहे. तर पाहू शकता एकदम स्पॉन्जी असा आपला ढोकळा तयार झाला आहे. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहावं. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.